हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Placement. Placementचा मराठीत अर्थ स्थापना, प्रतिस्थापना, ठेवण्याची क्रिया, रचना, नोकरी इत्यादीची नेमणूक, उपलब्धी, निवास, शाळा प्रवेश, नोकरीची उपलब्धी इत्यादी शोधून काढण्याची कृती होत आहे. Placementला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The college provides a job placement service. दुसरा वाक्य आहे, I think we can find a placement for you in the accounts department. तिसरा वाक्य आहे, The course includes a placement in final year. चौथा वाक्य आहे, He believes the placement of the tree is bad luck. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.